नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे मँगो शिरा. चला मग त्याचे साहित्य दाखवते. आज मी तुम्हाला दाखवते मँगो शिरा. त्याच्यासाठी घेतलेला हा हापूस आंबा आहे आमचा रत्नागिरीचा. ती ताई गावाला गेली होती, माझी मोठी बहीण ना, तिने हा आंबे आणले होते आमचे हापूस आंबे. तो मी थंड पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आणि गाईचं तूप घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे मी. ही साखर आता चवीनुसार मी घेणार आहे. आणि हे चारोळे, बदाम, काजू आणि मनुका घेतलेले आहेत. वेलचीची पावडर आहे, व्हॅनिला एसेन्स घेतलेले आहे आणि हा बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, मी पॅन ठेवलेलं आहे, याच्यामध्ये मी गाईचं तूप टाकते. हे बघा, गाईचं तूप टाकलेलं आहे मी. आणि आज आमच्या ना लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी मी आज हा मँगो शिरा बनवते. आज 10 मे आहे ना, 10 मेला आमच्या लग्नाचा वाढदिवस असतो. हा बघा, आता मी हा रवा टाकते आणि चांगला मंद आचेवर भाजून घेते. गाईचं तूप वापरायचं, मस्त होतो शिरा. बघा, रवा चांगला मस्त भाजलेला आहे. आता मी गॅस बंद करते. हा बघा, आता रत्नागिरी हापूस आंबा मी कापून घेते. बघा कसा कलर आहे याचा, असा कलर पाहिजे तेव्हा तो रत्नागिरी हापूस आंबा असतो. आणि सुगंध पण किती छान सुटलाय बघा. वाव, बघा किती मस्त आहे. आता मी याचा कापून घेते आणि याची सालं काढून घेऊन मी याच्यात बारीक करून मग टाकणार आहे, तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा असं, हे बघा असं काढून घ्यायचे. बघा या आंब्यात हापूस आंब्याचं ना असं निघणार मस्तपैकी. हे बघा, हे बघा असं. आता याचे बारीक तुकडे करून घेते मी. हे बघा, मी आंब्याचे पोडी बारीक करून घेतलेले आहेत आणि बघा किती छान दिसतंय आंबा बघा. आता कढईमध्ये मी पाणी ठेवलेले आहे. आता हे बघा, हा भाजलेला रवा आहे ना, हा टाकते मी कढईमध्ये. चांगलं हलवून घ्यायचा मस्त, नाहीतर आत गुठळ्या होतील. हे बघा, याच्यामध्ये मी साखर टाकते. ही एक वाटी साखर आहे. आणि हे बघा, हे काजू बदाम चारोळ्या घेतले हे टाकते. वेलची पावडर टाकते 1 चमचा.
आता मस्तपैकी एकजीव करून घेते आणि वाफेवर हा शिजवून घेते. हे बघा, मी याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकली चिमूटभर. तुम्हाला जर खायचा कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता आणि नाही टाकायचा असेल तरी पण चालेल. आता मी याच्यामध्ये हा बघा हा बारीक केलेला आंबा आहे हा टाकते आणि मस्त एकजीव करून घेते. तुम्ही एक दिवशी करून बघा, मँगो शिरा भारी होतो. हे बघा, 4 थेंब मी व्हॅनिला एसेन्स टाकते. हा किती छान कलर दिसतो. आता मी झाकण लावून 5 मिनटं ठेवते वाफेवर आणि गॅस एकदम मंद ठेवलेली आहे. बघूया आपण आता. हा बघा, मँगो शिरा तयार झालेला आहे आणि बघा किती मस्त झालेलं आहे, किती कलर पण आलेला आहे छान आणि बघा किती मँगो मस्त दिसतो आत. हा बघा, तयार झालेला आहे मँगो शिरा. तुम्हाला जर असं आवडलं तर तुम्ही घरी बनवा, तुमच्या मुलांना द्या. आता आंब्याचा सीझन आहे ना, म्हणून तुम्ही असं बनवायचं. हा बघा, मँगो शिरा तयार झालेला आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतो. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.